हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 7वा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 14वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 14. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया माम एव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. भाषांतर: तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी माया शक्ती ही अतिशय दुस्तर आहे, परंतु जे मला शरण आलेले आहेत ते मायेला सहजपणे तरुण पलीकडे जातात. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, शब्द बघूया. दैवी ही एषा, तर दैवी म्हणजे दिव्य, ही खचितच निश्चितच, एषा ही गुणमयी, तर गुणमयी अशी ही आहे. कोण आहे? मम माया, माझी माया, माझी माया शक्ती आहे ती दुरत्यया, दुस्तर आहे, कठीण आहे, ओलांडून जायला अतिशय कठीण आहे. तर कशी आहे ती? गुणमयी आहे. <clears throat> तर आधी आपण 12 आणि 13 हे श्लोक बघितले. यामध्ये ही जी भगवंतांची शक्ती आहे, माया शक्ती, भौतिक शक्ती, तिच्या तीन गुणांची चर्चा झाली, सतोगुण, रजोगुण आणि तमोगुण. तर ह्या तिन्ही गुणांची ही जी माया शक्ती आहे तिला म्हटलं आहे गुणमयी. भगवंत दुसऱ्या ओळीत म्हणत आहेत माम एव ये प्रपद्यन्ते. माम म्हणजे मला, एव म्हणजे खचितच निश्चितच, ये म्हणजे जे लोक आहेत ते, प्रपद्यन्ते शरण येतात, म्हणजे मला जे शरण येतात, मायाम एताम म्हणजे ही मायाशक्ती, तरंती ते, तर ते लोक आहेत ते ह्या मायाशक्तीला तरून जातात. तर गीताभूषण टीका आहे ती आता वाचायला आपण सुरुवात करूया.
श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते समजवतात की जर भगवान श्रीकृष्णांना अर्जुनाने प्रश्न विचारला, हे भगवंता, तुमची शक्ती माया जी शाश्वत आहे आणि तिचे तीन गुण सतोगुण, रजोगुण, तमोगुण ते शाश्वत आहेत, ते सुद्धा शाश्वत आहेत. मग या तीन गुणाद्वारे उत्पन्न झालेल्या मोहाला नष्ट करणं तर खूपच कठीण आहे ना? असं जर अर्जुनाने भगवंतांना विचारलं तर त्या प्रश्नाचं उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण 7.14 हा श्लोक सांगतात. तर भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत की ही विचित्र वितर्क्य माया ही माझी शक्ती आहे. तर विचित्र म्हणजे अद्भुत अशी, वितर्क्य म्हणजे आपल्या कोणाच्याही तर्काच्या पलीकडची, म्हणजे तिला जाणणं हे खूप कठीण आहे अशी मायाशक्ती माझी, म्हणजेच मी कोण आहे, मी सर्वेश्वर आहे, सर्वांचा ईश्वर आहे, माझी ही शक्ती आहे. तर भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत की मी अनंत ब्रह्मांडाचा सृष्टीकर्ता आहे. तर या श्लोकामध्ये भगवंत या मायेला म्हणजे श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात की भगवंतानी मायेला अद्भुत म्हटलं आहे, विचित्र वितर्क्य. तर अशी ही अद्भुत का बरं तिचं असं वर्णन करतायत? कारण या मायाशक्तीद्वारे भगवंत आहेत ते असंख्य ब्रह्मांडांची निर्मिती करतात आणि ही सगळी जी ब्रह्मांड आहेत ते सगळी ब्रह्मांड विविधतांनी युक्त असतात. तर वैष्णव आचार्य चैतन्य चरितामृत हा जो ग्रंथ आहे कृष्णदास कविराज गोस्वामी यांनी लिहिलेला, त्या ग्रंथाचा आधार घेऊन वैष्णवाचार्य समजवतात की आपल्या ब्रह्मांडाचे जे ब्रह्माजी आहेत ते चतुर्मुख आहेत, म्हणजे त्यांना चार मुख आहेत. आणि असे अनेक सारे ब्रह्मांड आहेत आणि अनेक सारे ब्रह्मांडामध्ये प्रत्येक ब्रह्मांडात एक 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 ब्रह्माजी आहेत आणि सगळेच ब्रह्मांड हे एकाच आकाराचे आहेत असं नाही. कितीतरी ब्रह्मांड आहेत ते आणखीन आपल्या ब्रह्मांडापेक्षा मोठ्या मोठ्या आकारांची आहेत आणि तिकडचा कार्यभाग बघणारे हे जे ब्रह्माजी आहेत त्यांच्या मुखांची संख्या सुद्धा वेगवेगळी असते. जसं आपल्या ब्रह्माजींना चार मुख आहेत तसं काही ब्रह्माजींच्या मुखांबद्दल चैतन्य चरितामृत मध्ये वर्णन केलं आहे. काही ब्रह्माजींची मुख 10, 20, 50, 100, 1000, 10,000, 1 लाख, 1 कोटी इतक्या मुखांचेही ब्रह्माजी असलेली विविध आकारांची ब्रह्मांडे आहेत.
तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण म्हणतात की तीन गुणांनी युक्त गुणमयी असलेली माया आहे जी, तिला जिंकणं हे जीवासाठी अशक्य गोष्ट आहे. पण माझी भक्ती केल्याने मायेला तरून पलीकडे जाता येतं. मी सर्वेश्वर आहे, मायाधीश आहे, म्हणजे मायेचा मी अधिपती आहे, मी मायेचा स्वामी आहे. जे माझी शरणागती स्वीकारतात त्यांच्यासाठी मी कृपेचा सागर आहे. ही माया आहे ती प्रचंड आहे. समुद्राला जसं ओलांडून जाणं कठीण असतं त्याचप्रमाणे ही माया आहे ती, तिला ओलांडून जाणं अतिशय कठीण आहे. तरी जो कोणी माझ्या भक्तांचा संग घेऊन मला म्हणजे भगवान श्रीकृष्णांना शरण येतो तो व्यक्ती या मायेला पार करून जातो. तर भक्त आहे तो मायेला अशा प्रकारे पार करतो. कसं करतो ह्याच्यासाठी एक तुलना दिली आहे. जर पाऊस पडून गेला आहे आणि जमीन ओली झाली आहे आणि त्यावर गाईचं छोटं वासरू चाललं तर वासराचं जे खूर असतं त्याने या ओल्या जमिनीत ठसे पडतात आणि छोटे छोटे ठसे असतात, कारण वासराचं खूर एवढंच छोटंसं असतं. तर त्या ठशामध्ये मावलेलं जे पाणी आहे तर ते पाणी कुणीही सहजरित्या ओलांडून जातं. तसंच जो व्यक्ती जो मनुष्य आहे जो भगवंतांना शरणागत होतो तर त्याच्यासाठी हा जो भवसागर आहे तो एवढूशा म्हणजे त्या खुराने जो ठसा पडला आहे त्यात जमलेल्या पाण्या एवढा छोटासा होतो असं म्हटलं जातं. तर तसंच मायेला पार करून तो भक्त आहे तो सहजपणे भगवंतांना प्राप्त करतो. तर मायेला पार करून जाणं जरी कठीण आहे भगवंत या श्लोकात म्हणतात, पण जे भगवंतांना शरणागत होत आहेत त्यांना मायेला पार करून जाणं सहज शक्य आहे, कारण भगवंत त्याच्यावर कृपा करतात. तर भगवंत म्हणतात की मी सर्वांचा स्वामी आहे आणि भक्तांप्रती मी अत्यंत दयाळू आहे. आणि असे भगवंत आहेत ते आनंदाने परिपूर्ण आहेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण दुसरी जी ओळ आहे त्याबद्दल म्हणत आहेत की भगवान श्रीकृष्ण इथे म्हणत आहेत माम एव, म्हणजे केवळ भगवान श्रीकृष्णांना शरण गेल्यानेच. एव म्हणजे काय, केवळ भगवान श्रीकृष्णांना शरण गेले तरच आपल्याला मायेला तरून जाता येतं. शिवजी आणि ब्रह्माजी यांसारख्या देवतांची शरणागती घेतल्याने जीव मायेला तरून जाऊ शकणार नाही. तर हा मुद्दा समजवताना श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते श्वेताशर उपनिषदातला एक श्लोक देत आहेत आणि समजवतात की तम एव विदित्वा अति मृतुम एती. तर भगवंतांना जाणल्यानंतरच व्यक्ती मृत्यूच्या पलीकडे जाऊ शकतो, म्हणजे जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून तो मुक्त होऊन भगवंतांकडे जाऊ शकतो, मायेला तरून जाऊ शकतो. जसं आपण भगवद्गीतेचा 4.9 श्लोक जो खूप प्रसिद्ध आहे तो आधीच शिकलो आहोत. भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ती तत्वतः. तर माझं अवतरित होणं आणि माझ्या लीला यांबद्दल जो तत्वतः जाणतो, त्यक्त्वा देहम, तो हा देह सोडल्यानंतर त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैती, त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही या भौतिक जगात. माम एती, भगवंत म्हणतायत तो माझ्याकडे येतो. तर आपण अशा प्रकारे ही जी श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण केली आहे.
उद्याच्या भागात आपण तात्पर्य वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.